दक्षिण भारतातील केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच पॉंडिचेरी, काराईकलमध्ये जवळपास 75 ते 80 दिवसांपासून सुरू असलेला ईशान्य मान्सूनचा जोर संक्रांती दरम्यान ओसरला. तेथील हिवाळी पावसाचा हंगाम यावर्षी 14 जानेवारीला आटोपला. तेथील मान्सून बाहेर पडला की महाराष्ट्रातही थंडीसाठी पूरकता वाढते, असं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलं. खुळे पुढे म्हणाले की 14 जानेवारीला ईशान्य मान्सूनच्या निर्गमनातून विषुववृत्त समांतर पूर्वेकडून येणारा हंगामी पूरवी वारा झोताचा प्रभावसुद्धा त्यामुळं कमी होईल आणि विषुववृत्त दरम्यानचा पूर्व पश्चिम हवेचा कमी दाब असलेले आंतरकटिबंधीय अभिसरणीय परिक्षेत्र त्याच्या सरासरी जागेपासून काहीसा दक्षिणेकडे म्हणजे 10 अंशाने दक्षिण अक्षवृत्तापर्यंत सरकेल. त्यामुळे महाराष्ट्रातही हवेच्या उच्च दाबाच्या टेकड्यांना छेदून जाणारी काल्पनिक उंचावरील रेषा म्हणजे पोळ ही दक्षिण भारताकडे सरकेल. सरकलेल्या पोळमुळेच उत्तरेकडून महाराष्ट्रात घुसणाऱ्या थंड वाऱ्यांना हवेच्या उच्च दाबरूपी काल्पनिक भिंतीचा अडथळा दूर होऊन महाराष्ट्रात काहीशी थंडी वाढत आहे. कारण सध्याच्या अस्तित्वातील चालू एल्निनोच्या प्रभावामुळं एकापाठोपाठ पास होणारे पश्चिमी झंझावात हे कमी तीव्रतेनेच पास होत आहे. त्यांचा कमकुवतपणा तसेच दक्षिण अक्षवृत्ताकडे म्हणजे देशात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडकडे घुसणारे सैबेरियन अतिथंड हवेच्या लोटाअभावी काश्मीरमध्ये सध्या चालू असलेला 40 दिवसाचा चालाई कलांच्या उच्च थंडी व बर्फ पडणारा हंगामी कालावधीही बर्फवृष्टी विना कोरडा जाताना जाणवत आहे, असंही खुळे यांनी सांगितलंय. एकूणच उत्तर भारतातही सध्या थंडीची तीव्रता कमीच आहे, म्हणूनच महाराष्ट्रातही कडाक्याच्या ऐवजी साधारण थंडी जाणवेल असं वाटतं. 17 ते 21 जानेवारीपर्यंतच्या पुढील 5 दिवसात महाराष्ट्रात पहाटेचे किमान तापमान हे 12 अंश तर दुपारचे कमाल तापमान 28 ते 30 अंशाच्या दरम्यान असू शकतं. खानदेशासह उत्तर महाराष्ट्रातील शहरात पहाटेचे हे किमान तापमान एकांकी संख्येवर आलंय, असंही खुळे यांनी स्पष्ट केलंय. सध्या महाराष्ट्रात पावसाची कोणतीही शक्यता दिसत नाहीये. रब्बी हंगामात भरड धान्य, शेतपिके व इतर भाजीपाला पिके पाण्यावर आली असतील तर सिंचन करण्यास हरकत नाही. या कालावधीत ही रब्बी पिके फलधारणेच्या म्हणजेच दाणा भरण्याच्या अवस्थेत तर काही हुरडा अवस्थेत आहेत. म्हणून तर या कालावधीत पिकांच्या मुळांना वाढीसाठी जमिनीखाली मोकळी हवा व जमिनीच्या वर पिकांना निरभ्र आकाशातून प्रकाश संश्लेषण प्रक्रिया अन्नद्रव्यासाठी मकर संक्रांती दरम्यान स्वच्छ सूर्यप्रकाश हवा असतो, असंही खुळे यांनी सांगितलं. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.